झालं कपडे धुवायला, कपडे पाण्यात पावडरमध्ये भिजून स्टार्ट. आणि काय केलं माहिती काय, आपण शेगडीची स्क्रू बी काढतो माहिती आहे, ते पाईप बी शेगडीचे असतात. ह्याने काय केला, साबणाचं पाणी बनवला आणि त्या साबणामध्ये बुजव भिडव बुजव बुडवला, धुवलं ते स्क्रू बी चांगले शेगडी शेगडीचं पाईप बी धुवला आणि सुकायला टाकला, सुकायला टाकला.
ऑइल घेऊन ना रे.
आणि काय गाडी चौकात चाललो बोलतो, घरी जायचंय बोलतो काय.
किती वाजता?
हा रात्री नऊ वाजता, आठ आठ साडे नऊला मग तो घरी जायचं घरी जायचं आहे बोलतो, हॅलो चालू म्हणतो मम्मीचा फोन आलाय.
किती वाजता? नऊ होय. हम्म.
अरे आडच जोक झाला.
तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशात तुम्ही? तर आजच्या व्लॉगमध्ये तुमचं मनावर स्वागत आहे. आणि आज फायनली आज तुम्हाला व्लॉगमध्ये आजी दिसत असेल आमची, कारण का कालच आली मावशीकडून जाऊन. तर
आता जाऊ नको उन्हात,
लवकर लवकर कुठे जाऊ?
नको जाऊ नको, उद्या कामाला जायचं आहे. तेव्हा कळलं का लय त्रास यायला ना, बरं नाही मग म्हणून आपल्या जीवाला जपायचं लेका.
I I I हा, हे नेहमीच आजीचं वाक्य आहे, नेहमी जीवाला जपायचं.
हां, आता हे हल्ली माणसाचं
<laughs> तर जाऊया चला बाहेर. आत्ता घरातून अजून बाहेर पण नाही गेलो आहे, जस्ट फ्रेश झालो आणि घरातच आहे. आजी काय बोलणार?
हा आणखी काय बोलू?
बोल काहीतरी.
हा, जीवाला त्रास घेऊ नको.
<laughs> हे सारखं बोलत असते.
हा बरं, जीवाला जपत राहा. हा
लोकांना काय बोलशील? तुझा ब्लॉग बघतात लोक, लोकांना तुझा ब्लॉग आवडतो, काय बोलशील? इकडे बोल.
लोकांना लोकांना काय बोलू, सपोर्ट करा.
हा हा हा.
हा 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 येता छायाखाली
अरे चिंकी खेळत नुसतं जरा, म्हणजे माझ्या कुकडीला बरं नाही आज, जरा शांत शांत आहे एकदम, बरं नाही वाटत त्याला. पोरं खेळतात ते क्रिकेट, तर पोरं खेळतात ते क्रिकेट, यांची आता मजा चालू झाली पोरांची. कुठं आलीस?
येता छायाखाली दाखवला गेला होता ना.
हा जा जा, हा जाऊन ये.
आता काय ते माहिती घेऊन येता.
आता पोरांची मजा चालू झाली आणि <laughs> आणि खेळतात क्रिकेट पोरं. बाकीचे तर पहिल्यासारखी मजा नाही राहिली एवढी, जा जास्त पोरं नाही, छोटी छोटी पोरं आहेत. तर पहिली पहिल्याच्या पहिली पोरं असायची, एवढे पोरं असायचे, म्हणजे सकाळ संध्याकाळ नुसतं खेळत आटापटाक लगोरी क्रिकेट सगळं असायचं. पण आता सध्या नाही काय राहिलं, पहिल्यासारखं नाही काय राहिलं. पहिल्याचे दिवस होते ते खूप भारी होते, आत्ताचे दिवस सध्या एवढे पोरं इंटरेस्ट घेत नाही, काही खेळायला नाही मिळत, तेवढी पोरं कोण नाहीत.
दीडशे रुपये भेटला रे.
भाई आता आम्ही चाललोय बाहेर. अरे आले मुंबईकर आता. अरे ब्लॉगिंग होत नाही. अरे मुंबईकर आलाय आमच्याकडे. माझा लहान लहानपणापासूनचा मित्र, पण चार वर्ष मुंबईमध्ये राहतोय. तर आज आलाय तर आम्ही चाललोय बाहेर. लंगोटी यार आपला.
म्हणून बोलवलंस की मला.
नाही मला कंटाळा आलता घरामध्ये, म्हणून जाऊया बोललो कुठेतरी फिरून येऊया. घरात बसून राहणार काय करणार तरी काय, जसं आहे तर जाऊन येऊया. दीप शिवून खेचून कुठली एट हंड्रेड ना आई, पहिली आहे ती, पहिली गाडी आहे ती.
एवढी गाडी वर आहे.
अरे दोन चार दिवसाची नाटकात फक्त जाणार तो लवकर काय राहणार. आता अण्णाकडे जाऊया ना, अण्णाला उपयोग करतो. अण्णा घरात आपली अण्णा खेळा अण्णा नंतर ती बसला तर रंग वाटत झाला. आता फिरत फिरत आता आम्ही आलोय खायला, वडापाव खायला मस्तपैकी. भाऊ आला आणि वडापावची पार्टी येतो आपल्याला, रोड नाही दाखवत आहे. आलोय आम्ही आदिशीला, फेमस आदिशी वडापाव खायला. सगळीकडूनच आहेत ना. हाफ चेडी हाफ चेडी. अजून एक मित्र येतो आपला ओंकार. हे रे थंडा घे मग, गार घे.
थंडा घे मग.
हे पाहिजे काय? काय काय मी वडापाव घेतो.
घे, घे काय?
तुम्ही सगळ्यांना
हा वडापाव.
किती वडापाव?
तीन वडापाव घे.
नको, दोन वडापाव आणि थंडा घेऊन ये काहीतरी बास.
हा मग थंडा घे.
नाही थंड आहे, थंड आहे काय?
आणि दोन वडापाव द्या.
आणि चहा द्या.
काय मग
तिकडे युनिव्हर्सिटीमध्ये काय करत आहेस? अभ्यास करत आहेस?
तुझं काय चालू आहे आता?
हा ते कुठला पाहिजे विचार.
ते
चालेल.
हां घे.
हा
हा दोन वडापाव आणि चहा घ्या.
ये पॉज कर ना, मग सांग कोण आहे ते.
नाही नाही नाही, तू अभ्यास करून काय करत आहेस एवढा?
अभ्यास नाही, पोरी बिरी असते म्हणजे
पोरी पोरी आहे तर पोरी मरणाच्या याला. हां प्रेमात पडलाय पोरगा, पोरगा प्रेमात आहे.
काय मग पोरी बिरी आहे का?
मस्त.
मस्त म्हणतो बोलास, मलाच सांग म्हणतो कोण आहे.
मला सांग कोण आहे ती.
दिवसभर अभ्यास करत असतो. विचारलास ना कुठे आहे?
हा.
लायब्ररीत आहे. विचारलास कुठे आहे? ग्राउंडवर आहे. विचारलास ना कुठे आहे? धावतोय धावतोय. व रनिंगला पण जातो.
हा बाबा आहे.
पोलीस भरती, यू पी एस सी करणार, I P S होणार आणि आम्ही लाल दिव्याच्या गाडीमधून फिरणार, <laughs> फिरवणार पोरगा. वडापाव is coming. वडापावला आहे आणि चाय यायची बाकी आहे. ह्याचा ह्याचा जोक सांगतो यार. आता ह्या ह्या मोबाईलमध्ये कॅप्चर झाला पाहिजे. ह्याचा जोक सांगतो. आम्ही गॅस शेगडीमध्ये कामाला होतो रे. गॅस शेगडीमध्ये कामाला होतो. हा हा मित्र, हा गॅस शेगडीमध्ये कामाला होतो.
उद्या येणार आहे मी, आज नाही.
आणि विषय काय, त्या मालकानं सांगितलं ना मला की ह्याला सांगितलं ना मला झालं कपडे धुवायला, कपडे पाण्यात पावडरमध्ये भिजून टाक. ह्याने काय केलं माहिती काय, आपण शेगडीची स्क्रू बी काढतो माहिती आहे, ते पाईप बी शेगडीचे असतात.
हा.
ह्याने काय केला, साबणाचं पाणी बनवला आणि त्या साबणामध्ये बुज भिड बुज बुडवला, धुवला ते स्क्रू बी चांगल्या शेगडी शेगडीचं पाईप बी धुवला
काय काय? हा.
ते ऑइल होतं ना रे.
आणि सुकायला टाकला. <laughs> सुकायला टाकला. आणि काय म्हणतो होते काय, हो हे हे झालं म्हणतो, धुवून धुवून झालं, सुकायला टाकलंय म्हणतो.
तू पण होता ना काय त्याच्यात?
तो मालकाला म्हणतो हे सांगितलं होतं, कपडे धुवा सांगितले होते. अरे एवढ्या हसून हसून मेलेले ना हाडच.
अरे ते झाला तो ह्याचा शेगडी शेगडी
आणि एक जोक काय माहिती आहे काय, एक एक जोक काय माहिती आहे, आम्हाला सांगितलं हे करायला, मारुती मधला फ्रीजर बसवायला.
मारुती मंदिरला
तो असं म्हणतोय हॉट फ्रीजर तो बसवायला सांगितला.
हम्म.
आम्ही सामान घेतलेली, मोठी पिशवी घेतलेली, घेऊन गेले.
हा. हा.
त्याला सांगितलं फ्रीजर घेतो. हा ह्या भाऊ काय केलं माहिती काय, सामानाची पिशवी घेतला, पुढे ठेवला, बसलो आणि गेलो.
हा.
कुठे माहिती आहे काय, इकडे माळनाक्या तिकडे आतमध्ये पॉवर हाऊसला
महानगर आतमध्ये पॉवर हाऊसला आपला काय म्हणतात ते
हा.
तिकडे गेलो. आणि ह्यान काय केला,
हे रे शिवा पॅलेस आहे इकडे.
तिला पैसा.
हा ह्यान काय केलं, फ्रीजर घेतलाच नाही, तसेच गेलेले घरी, घरी वरती घरी गेलेले,
दुकानात ठेवलेला.
हा.
फक्त फ्रीजर नाही परत काढलेली
मग होता कुठे?
अरे तो आहे ना गीझर आहे ना दुकानातच ठेवलेला आणि असे रिकामे गेलेलो तिकडे त्याच्या घरपर्यंत.
दुकानात.
घरात गेलं तर लक्षात आलं अरे गीझर नाही
आणि आणि विषय काय माहिती काय, पोलिसांची गाडी समोर पोलीस थांबलेले आणि लायसन नाही.
आणि लायसन्स नाही ना याच्याकडे.
पोलीस कुठले होते माहिती काय, खाकी वर्दीवाले, मेन वर्दीवाले नव्हते पोलीस.
हा.
आणि विषय काय, गेलेले खाली. हा म्हणतो थांबव म्हणतो, गाडी थांबव, गाडी थांबव म्हणतो, पोलीस आहे पोलीस आहे गाडी थांबव. ह्याला काय बोललो, थांब बाबा नाही. आणि कुठला टर्नला माहिती आहे काय, आपला हा कुठला टर्न खालचा तो जिल्हा परिषद आहे ना, तिथे खालचा टर्न रे.
आपला हम्म, जिल्हा परिषदच्या इकडचा ते उभे
अरे नुसतं बोलेरोवाला समोरून आला, हा पाठवून मला काय म्हणतोय काय, वडतोय माझा शर्ट वडतोय, म्हणतो थांब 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 म्हणतो, थांब थांब नको नको थांब थांब मला इतर उतरव तू म्हणतो साईडला, अरे पोलीस पकडतील ना म्हणून.
हा.
आई ना, मी पण गेलो असतो गाडी खाली आणि हा पण गाडी खाली गेला असता. अरे असला. आणि घरी येतानाचा जोक रात्रीचा, म्हणतो म्हणतो गाडी चौकात चालव, गाडी चौकात चालव म्हणतो, घरी जायचंय म्हणतो काय.
हा. किती वाजता?
हा रात्री नऊ वाजता, आठ आठ साडे नऊला म्हणतो घरी जायचं घरी जायचं आहे म्हणतो, हॅलो चालव.
किती वाजता? नऊ होय. हम्म.
हा म्हणतो मम्मीचा फोन आलाय.
अरे आडच जोक झाला तिथपासून. तिथं मला पहिल्या कामाला सुरुवात झाली. नंतर मी मुंबईला गेल्यापासून सर्च कुठलं सगळं.
हम्म.
नंतर आता गजरेत पिशव्याचा राहिला. असले मला जोक मला आडच
आता भरती कधी आहे?
अरे लागली भरती लागली आहे.
भलते काय माहिती.
ती कधी होणार काय माहित. हा पी पी पिताना दाखव. तोंड उघड. आ, अशी टाकायची असते आतमध्ये.
हो मी याद रखना भाई. आता गेला ना की परत भेटणार नाही मला कधी.
हा आता भेट. काय बोललो?
हा आता तोंड बघायचं. आता आम्ही जरा आलोय जरा टायर बघायला. काय गाड्या लोक चौकात चालव, मला नेशील तू पण जाशील. आपली मुंबई नाही गाडी चालवायला. बाबा आपण टायर काय आपण टायर बघा. गाड्या नुसतं बघत जातो आहे बाकी राहिला.
हा, तुला माहिती आहे ना, तुला माहिती आहे ना, मला कुठं माहिती आता इथं काय अपडेट झालंय.
हा फिरव फिरव. आई जो शिकत मुंबईवरून आत्ताच आलास वाटतं.
काय किती दिवस झाले?
तो पण तिकडे आहे. किती वर्ष झाली रत्नागिरी विसरलास की काय?
काय मला माहिती आहे मला इकडचं आता केकचं दुकान, हे दुकान माहिती आहे, आता टायर दुकान मला माहित नाही ना.
हे पण नवीन टाकलंय बघ इथे टायर दुकान आहे. आहे तिकडे सेकंड हँड पण टायसन प्रोचा भेटेल का आपल्याला काय माहिती, बघायला लागेल.
साईज बी जाईल.
होता हा
चली.
काय माहिती भेटेल की नाही बघूया. काय माहिती बघायला काढून घेऊन यावं लागेल मला.
नंबर आहे ना फोन तुझा.
तर आपल्याला टायर भेटला आहे तर आपण टायर उद्या बदलायला येऊ.
हा येऊ बाबा,
हा येऊ आपण बरोबर.
येऊ बाबा.
मस्त टायरीचं काय प्राईस पण चांगली भेटले, अडीचशे रुपये सगळं बदलायला बेस्ट. आता जाऊया अजून आता दुसऱ्या गाड्यांची किंमत काढूया. फिरता होय नुसतं आम्ही.
अरे एवढं ते आहे ना, ते
कशाला
तोंड बघ काळा पडलाय भेंडी.
तोंड कालेच पडणार आपण, कालेच आहे गोरे कुठं आहे.
एवढ्या चड्डीवर आले त्यात, चड्डीवर आलेले आहे.
हा काय म्हणतो चड्डीवर चाललेलं आहे आपण, चड्डीवरच फिरता आपण.
नाही चड्डीवर आलेले आहे.
कधी नीट येतो कधी
इकडे होते.
जाऊन येऊया आईजवळ, सगळीकडून फिरून येऊया आज. गाड्या चांगल्या माहिती आहे काय हिमालय पण आहे. नाही हिमालय एक्सपोर्ट आहे, एक्सपोल एक्सपोल हो इथे विचारूया.
तर फायनली मित्रांनो घरी आता आपण आलो आहे जस्ट फिरून फिरून मस्त येऊ. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर असंच धमाकेदार नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. तर टाटा, बाय बाय.